गरीब होतकरू कष्टकरी मराठा समाजातील बांधवांना आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी लढा उभारणारे अण्णासाहेब पाटील यांची 91वी जयंती नाशिक शिवतीर्थ येथे उत्साहात साजरी. माझ्या मराठा बांधवांना आरक्षण द्या व माझ्या गरीब मराठा समाजातील मुलं शिकले तर त्यांची प्रगती होईल, तेव्हाच खरा समाज पुढे जाईल, यासाठी चळवळ उभी करू. समाजाला एकत्र आणण्याचे काम करणारे 1982 साली आमदार असताना सर्व सुखसोयी असताना ज्यांनी सरकारला ठणकावून सांगितले, जर सरकारने उद्या मराठा समाजाला आरक्षण दिले नाही तर मी उद्याचा सूर्य बघणार नाही, असं बोलून मराठा आरक्षणासाठी बलिदान देणारे अखिल भारतीय मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष, माथाडी कामगारांचे आराध्य दैवत माजी आमदार स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्या 91व्या जयंतीनिमित्त अखिल भारतीय मराठा महासंघ नाशिक जिल्ह्याच्या वतीने शिवतीर्थ CBS Nashik येथे अभिवादन करण्यात आले. यावेळी CBS येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथील परिसरातील सजावट करण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज आणि अण्णासाहेब पाटील यांच्या प्रतिमेस राजेंद्र शेळके, नानासाहेब बच्चाव, व्यंकटेश मोरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गौरव गाजरे यांनी केले. शिवसेना उपनेते सुनील बागुल, प्रदेश सरचिटणीस योगेश नाटकर, शहराध्यक्ष संजय फडोळ, ॲडव्होकेट स्वप्ना राऊत, ॲडव्होकेट कैलास खांडबाले, शोभा सोनवणे यांनी मनोगत व्यक्त केले. अण्णासाहेबांच्या कार्याला उजाळा दिला. युवक जिल्हाध्यक्ष व्यंकटेश मोरे यांनी आगामी काळात मराठा महासंघाचे संघटन संबंध जिल्हाभरात पोहोचू आणि गाव तेथे शाखा सुरू करण्याचा मनोदय मांडला. अण्णासाहेबांच्या जयंतीच्या निमित्त मराठा आरक्षण लढा आणखीन तीव्र करण्याचा संकल्प करण्यात आला. समीर व्यवहारे यांनी कार्यक्रमाचे संयोजन केले होते. यावेळी राजेंद्र खापरे, राजाभाऊ जाधव, सागर कातड, अनिल गायकवाड, जयंत वाटपाडे, वैभव वडजे, अविनाश वाळुंजे, संदीप हाणगे, विलास आहेर, विजय गायके, प्रितेश रायते, अनिल आहेर, अक्षय अनवट, महेंद्र बेहरे, सुधाकर तावरे, सचिन पवार, संदीप बरहे, नितीन खैरनार, नितीन काळे, प्रल्हाद जाधव, शिवा गुंजाळ व माथाडी कामगारांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साठी आपण सर्वजण इथं उपस्थित राहिले. अण्णासाहेबांनी ज्या टायमाला मराठा महासंघाची स्थापना केली, त्यांच्या एक उद्दिष्ट होता की ह्या महाराष्ट्रातील मराठी लोक एकत्र आले पाहिजे, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे आणि त्यांच्या पाठीमागे कोणीतरी भक्कम एक आधार उभा राहिला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी या संघटनेची स्थापना केली. आणि त्याच्या एक गोष्ट लक्षात आली की माथाडी कामगार संघटना यामध्ये आपल्या समाजाचे लोक खूप आहेत, इतर समाजाचे पण खूप आहे. 12 बलुतेदार या संघटनेमध्ये काम करत आहे आणि ह्या संघटनेला कुठंतरी न्यायाच्या चौकटीमध्ये बसवलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी माथाडी वर अभ्यास केला आणि माथाडी संघटनेला एक चौकटीमध्ये, न्यायाच्या चौकटीमध्ये आणून बसवले. त्यानंतर त्यांच्या घरामध्ये जी परंपरा चालू आहे, त्यांचा मुलगा तोही ह्याच पद्धतीने समाजासाठी आज काम करतो आहे. म्हणजे घरामध्ये जर एखादा करता पुरुष असेल तर त्याच्यानंतरची जी पुढची पिढी आहे ती सुद्धा योग्यच निघते. अशा दृष्टिकोनातून आज मराठा समाजाकरता अण्णासाहेबांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. 12 बलुतेदारांसाठी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. आज त्यांच्या जयंतीनिमित्त आपण सगळे इथं उपस्थित राहिलो. अण्णासाहेबांचं सगळ्यांनी दर्शन करून त्यांच्या भविष्यातल्या त्यांच्या मार्गाने आपण कुठंतरी थोडंफार चालावं अशी एक शपथ घेऊन आजचा त्या दृष्टिकोनातून आपण हा कार्यक्रम साजरा करतो.
वर चालून अण्णासाहेब पाटलांनी महाराष्ट्र नाही तर भारतातल्या प्रत्येक जातीमध्ये एक एकता आणि प्रत्येक मराठा समाजाच्या नेत्याला आणि प्रत्येक जातीच्या नेत्याला आपली निष्ठा आपल्या जातीप्रती कशी पाहिजे, तर ही अण्णासाहेब पाटलांनी महाराष्ट्रातल्या प्रत्येक पक्षाच्या व प्रत्येक राजकारणातल्या आणि प्रत्येक जातीतल्या नेत्याला हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. म्हणून आपल्या सर्वांकडून त्यांना एकदम मानाचा मुजरा. अमर रहे, अमर रहे अण्णासाहेब अमर रहे. श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.